हरे कृष्ण. आज आपण श्रीमद भागवताची चर्चा ऐकण्यासाठी आलोत. आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण श्रीमद भागवतम स्कंद पहिला, अध्याय दुसरा, श्लोक क्रमांक सतरा व अठरा समजण्याचा प्रयत्न करूया. ओम नमो भगवते वासुदेवाय.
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 नारायणं नमस्कृत्य नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यासं ततो जयम् उदीरयेत्.
नारायणं नमस्कृत्य नरं चैव नरोत्तमं सरस्वतीं व्यासं ततः जयमुदीरयेत्. नष्टप्रायेषु अभद्रेषु भागवत सेवया उत्तम श्लोके भक्तिर्भवति नैष्टिकी.
नष्टप्रायेषु अभद्रेषु नित्यं भागवत सेवया भगवती उत्तम श्लोके भक्ती भवती हरे कृष्णा. श्लोक क्रमांक सतरा आणि अठरा. शृण्वतां स्वकथा कृष्ण
शृण्वतां स्वकथा कृष्ण
पुण्यश्रवण कीर्तन
पुण्यश्रवण कीर्तनः
हृदयंतस्थ हि अभद्राणि
हृदयन्तस्थ हि अभद्राणि
विधुनोति सुहृत्सतां
विधुनोति सुहृत्सतां
नष्टप्रायेषु अभद्रेषु
नष्टप्रायेषु अभद्रेषु
नित्यं भागवत सेवया
नित्यं भागवत सेवया
भगवती उत्तम श्लोके भक्ती भवती नैष्टिकी.
भगवती उत्तम श्लोके भक्ती भवती नैष्ठिकी.
शृण्वतां स्वकथाः कृष्ण पुण्यश्रवण कीर्तन हृदि अंतस्थ हि अभद्राणि विधुनोति सुहृत्सतां नष्टप्रायेषु अभद्रेषु नित्यं भागवत सेवया भगवती उत्तम श्लोके भक्तिर्भवती नैष्टिकी. भाषांतर. अंतर्यामी परमात्मा असणारे आणि सत्यवादी भक्त सत्यवादी अं, भक्तांचे हितचिंतक असणारे पुरुषोत्तम भगवान श्रीकृष्ण अं, दिव्य संदेश श्रवण करू इच्छिणाऱ्या भक्तांच्या हृदयातून अं, सर्व प्रकारच्या भौतिक भोगेच्छा धुवून टाकतात. अशा संदेशांचे, कथांचे योग श्रवण कीर्तन पावन करणारे असते. भगवंताचे निरंतर श्रवण केल्याने आणि शुद्ध भक्तांची अं, सेवा केल्याने हृदयातील सर्व अमंगल पूर्णपणे नष्ट होते आणि ज्यांचे दि- दिव्य स्तोत्राने स्तवन केले जाते, अशा पुरुषोत्तम भगवंत भगवंतांची प्रेममय भक्ती दृढ रूपाने प्रस्थापित होते. ओम ज्ञान तिमिरंधस्य ज्ञानांजन शलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्री गुरवे नमः. वाञ्छा कल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्तवृंद.
हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण. आपण श्रीमद भागवतम स्कंद पहिला, अध्याय दुसरा, दिव्यत्व आणि दिव्य सेवा, श्लोक क्रमांक सतरा आणि अठरा आपण बघत आहोत. या श्लोकात त्यांनी काय सांगितलेलं आहे? शृण्वताम स्वकथा कृष्ण, कृष्णाच्या ज्या कथा आहेत रुची निर्माण करणाऱ्या, ऐकण्यामध्ये रुची निर्माण करणाऱ्या त्या कथा श्रवण केल्याने करणं हे पुण्यप्रद आहे. आणि आपल्या हृदयात जी भौतिक इच्छे सुखेच्छा असते, म्हणजे आपल्या ज्या भौतिक अपेक्षा असतात, इच्छा असतात, त्या या कथांमुळे स्वच्छ होतात आणि मग आपण सत्य बोलणाऱ्या अशा भगवंतांच्या संदेशांचे योग्य श्रवण कीर्तन करू शकतो. आणि त्यामुळे श्रवण केल्यामुळे काय होतं आणि शुद्ध भक्तांची सेवा केल्यामुळे काय होतं की आपल्या हृदयात जे अमंगल साचलेले आहेत ते नष्ट होतंय आणि दिव्य स्तोत्रांचं स्तवन केल्यामुळे पुरुषोत्तम भगवंताची आपली प्रेमभक्ती दृढ होते. हे सुंदर रीतीने प्रभुपदांनी या तात्पर्यात सांगितलेलं आहे, चर्चा केलेली आहे.
हरे दंडवत माताजी. तर इथे आपण पाहतोय कृष्ण कथेचे श्रवण म्हणजेच काय, तर भक्तीचे प्रवेशद्वार. जर कुणी भक्तिभावाने सातत्याने कृष्ण कथा ऐकली तर श्रीकृष्ण स्वतः त्याच्या अंतःकरणातील सर्व अशुद्धता, अभद्रता ही दूर करतो. कृष्ण सर्व जीवांच्या अंतस्थ सुहृद आहे आणि जर त्यांनी जेव्हा ते पाहतात की हा जीव भगवत कथेने आकर्षित झालाय, तर ते त्याला स्वतःची बुद्धी बुद्धियोगम ददाती देतात. ही प्रक्रिया फार सोपी आहे. सतत कृष्णाचे श्रवण व कीर्तन करा आणि त्यामुळे काय होतं की वृत्ती दोष आणि अशुद्ध बुद्धी गायब. लोक जनरली काय होतं की इंद्रिय सुखाच्या मागे आहेत, म्हणून त्यांचे जीवन अभद्र बनले. बुद्धिमत्ता असूनही जर ती चुकीच्या मार्गाने वापरली जाते, उदाहरणार्थ अणुबॉम्ब तयार करणे, तर काय होतं? दुष्कृतन बुद्धी. त्यामुळे हृदय शुद्धी हेच खरे समाधान आहे. श्रीकृष्ण आपल्या हृदयात असतात. हृदयस्थ ही अभद्राणी, अंतःकरणातील दूषित वासनांना ते स्वच्छ करतात.
आणि ही प्रक्रिया म्हणजेच भगवत भक्ती. तत्वतः भक्ती ही सर्व पापांचे निर्मूलन करते. जसे गोपींनी प्रथम वासनेने कृष्णाची सेवा केली, पण कारण तो कृष्ण होता त्यामुळे त्यांची वासना भक्तीत परिवर्तित झाली. तर भक्तीची अशी प्रतिक्रिया, ही प्रक्रिया अत्यंत सुलभ असते पहा. फक्त भगवंतांचे श्रवण, कीर्तन व स्मरण करूनही शुद्धी होते. प्रपंचात राहून सुद्धा आपले शरीर, मन, वाणी, बुद्धी यांच्याद्वारे श्रवण व सेवा शक्य आहे. जप व कीर्तन हे सर्वात प्रभावी उपाय आहेत, विशेषतः कलियुगात. आणि आपल्या शास्त्रांमध्ये हे म्हटलंय, हरेर नाम हरेर नाम हरेर नाम एव केवलम कलौ नास्ति एव नास्ति एव नास्ति एव गतिरन्यथा. त्यामुळे आवश्यकता कशाची आहे? तर नित्य भागवत सेवा, ज्यामुळे अभद्रता कमी होईल. नष्टप्रायेषु सर्व पाप किंवा दोष तात्काळ नाहीसे होणार नाहीत, पण सातत्यपूर्ण भागवत सेवा केली की ते हळूहळू कमी होतात. नित्यम भागवत सेवा म्हणजे दररोज भागवत श्रवण आणि भागवत व्यक्तींची सेवा करणे ही खरी प्रक्रिया आहे. केवळ भागवत सप्ताह पुरेसे नाही, जर नियमित ऐकले गेले तर भक्ती नैष्टिकी होते, अडगळीची अडथळ्यांपासून स्वतंत्रता मिळते. सतत भगवंतांशी संबंधित राहणं आवश्यक आहे. भागवत म्हणजे दोन गोष्टी, एक ग्रंथ भागवत म्हणजे श्रीमद भागवत ग्रंथ आणि दुसरं व्यक्ती भागवत म्हणजे भगवंतांचा भक्त. तर भागवत ग्रंथ समजून घेण्यासाठी आपल्याला एक शुद्ध भक्त आवश्यक आहे, कारण त्याच्याकडून ऐकल्यावर शुद्ध परिणाम होतो. फसवे वाचक व मायावादींचे श्रवण आपण टाळायला पाहिजे. श्रीमद भागवत हे ऐकताना वैष्णव व्यक्तीकडूनच ऐकलं. अवैष्णवांकडून श्रवण केल्यास ते सर्पाच्या तोंडाने स्पर्श केलेल्या दुधासारखा विषारी ठरत. लोक म्हणतात की दूध खूप चांगलं आहे, दुधाने शक्ती येईल, हे मिळेल, ते मिळेल, पण जर त्या दुधाला सर्पाने जर स्पर्श केलेला असेल तर त्या दुधाने मृत्यू सुद्धा येऊ शकते. आणि तसंच जेव्हा भागवतम हे एखाद्या अवैष्णवाकडून ऐकलं गेलं तर भागवतम काय होतं? अयोग्य ठरतं. श्री चैतन्य महाप्रभू, स्वरूप दामोदर गोस्वामी हेही आपल्याला हेच सल्ला देतात की भक्तांकडूनच भागवत समजून घ्या. आणि खरं पाहायला गेलं तरी भक्तीचा क्रम, शुद्धता, श्रद्धा, प्रेम हे सुद्धा आपल्याला आजच्या श्लोकामध्ये कळतं की रूढ भक्तीचा प्रवास कसा आहे. श्रद्धा, श्रद्धा असली की साधू संघ, साधू संघ असला की भक्ती साधना, मग अनर्थ निवृत्ती, त्याच्यानंतर निष्ठा, मग रुची, मग आसक्ती, मग भाव आणि मग येतो कृष्ण प्रेम. तर जर कोणी अजून दोषयुक्त आहे पण गंभीर आहे तर कृष्ण त्याला मदत करतो व हळूहळू त्या दोषांपासून मुक्त करतो.
परंतु हेतुपूर्वक पाप करणे अपेय आहे. परंतु अवधानाने काही चूक झाली तर श्रीकृष्ण त्याला क्षमा करतो. म्हणून संडे टू संडे आणि मग मंडे टू संडे असला प्रकार चालत नाही. तो चुकीचा धर्म प्रकार आहे, तो धर्मही नाही. तर महत्वाच्या गोष्टी काय? तर सतत भगवंतांच्या विषयांचे श्रवण व सेवा करा. आपल्या हृदयातील अभद्रता, लोभ, काम, मोह इत्यादी त्यामुळे शुद्ध होऊ लागतील. श्रीमद भागवत ग्रंथ व त्यांचे भक्त दोघांशीही नित्य संबंध ठेवा. मायावादी व्यावसायिक वाचकांपासून दूर राहा. जसे श्रीकृष्ण कथा ऐकली जाते तसेच भक्ती दृढ व अपराजेय होते. तर आपली ही भक्ती कशी अपराजय होणार, कशी दृढ होणार, हे ऐकण्यासाठी परत भेटूया पुढच्या सत्रामध्ये. हरे कृष्ण.